एका गरीब शेतकऱ्याच्या कुटुंबात जन्माला आलेला एक मुलगा शिक्षणाच्या मशालीने आपलं आयुष्य उजळून पुढे गेला आणि हजारो लोकांना न्याय मिळवून देणारा एक खंबीर सॉलिसिटर ठरला. 1940च्या दशकात महाराष्ट्रातल्या एका लहानशा खेडेगावात गुलाबराव शेळके यांचा जन्म झाला. हलाखीच्या परिस्थितीत गुलाबराव शेळके साहेबांचं बालपण गेलं. लहानाचे ते मोठे झाले. लहानपणापासूनच हुशार असणारे शेळके साहेब काहीतरी वेगळं करण्याचं मानस आणि एक स्वप्न ते पाहत होते. परंतु काय करावं, डोक्यामध्ये वारंवार एकच गोष्ट सतवायची, एकच गोष्ट मनामध्ये छळायची की सामान्यांना आपल्याला न्याय द्यायचा आहे, या समाजासाठी आपल्याला काहीतरी करायचंय, या लोकांसाठी आपल्याला काहीतरी करायचंय आणि ग्रामीण भाग हा शहराच्या तुलनेत शहराच्या बराबरीत चालला पाहिजे. शहरामध्ये मिळणाऱ्या सोयीसुविधा या ग्रामीण भागातल्या लोकांना सुद्धा मिळाल्या पाहिजे. हा दूरदृष्टिकोन ठेवून 1940च्या दशकात एका नव्या अध्यायाला सुरुवात झाली. सहकाऱ्यांना सोबत घेऊन त्यांनी GS महानगर बँकेची स्थापना केली. GS महानगर म्हणजे गुलाबरावांच्या सामाजिक बांधिलकीची आर्थिक दिशा. ॲडव्होकेट गुलाबराव शेळके साहेब म्हणायचे, बँक ही केवळ नफ्यासाठी नको, ती गरजूंना हात देणारी हवी. त्याच विचारातून GS महानगरचा जन्म झाला. अगदी छोट्या भांडवलातून सुरू झालेली ही बँकचा प्रवास हळूहळू कामगार, गृहिणी, शेतकरी आणि तरुण उद्योजकांसाठी आशेचा केंद्रबिंदू बनली. गुलाबराव शेळके साहेबांनी कधीही कोणताच निर्णय स्वतःच्या स्वार्थासाठी घेतला नाही. ते नेहमी म्हणायचे की ही केवळ एका सॉलिसिटरची बँक नव्हे, सामान्य माणसाच्या हक्काची बँक आहे. आज या GS महानगर बँकेच्या महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यात 67 शाखा आहेत. महानगर आज महाराष्ट्रातली एक प्रमुख सहकारी बँक म्हणून तिच्याकडे पाहिलं जातं. महाराष्ट्रातील अहिल्यानगर, पुणे, नाशिक, मुंबई, रायगड, छत्रपती संभाजीनगर अशा अनेक जिल्ह्यांमध्ये महानगरचा विस्तार वाढत गेला आहे. 2023-24मध्ये महानगरची एकूण ठेवी 2885 कोटी इतक्या आहेत आणि एकूण कर्ज वाटप आहे 1564 कोटी इतकं. आपण जर पाहिलं की महाराष्ट्र आणि देशामध्ये एक प्रगतीपथावरती असणारी एक महत्त्वाची बँक म्हणून महानगर बँकेकडे पाहिलं जातं. महानगर बँकेला देश विदेशातले अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. सॉलिसिटर गुलाबराव शेळके साहेबांनी उभी केलेली महानगर बँक, महानगर नावाचा वटवृक्ष, आज त्याचा इतका मोठा विस्तार झाला, एवढ्या असंख्य फांद्या या वटवृक्षाला फुटल्या, हजारो तरुणांना रोजगार या बँकेमध्ये मिळाला. चांगल्या चांगल्या पोस्टवरती चांगले लाखां रुपयाचे पेमेंट आज या महाराष्ट्रातल्या आणि मुख्यत्वे करून अहिल्यानगरच्या तरुणाईला या बँकेच्या माध्यमातून मिळत आहेत. अनेक कुटुंब, अनेक परिवार महानगरच्या माध्यमातून मोठे झाले. मुख्यत्वे करून ग्रामीण भागातल्या तरुण पिढीला महानगरसारख्या बँकेमध्ये चांगल्या पदावरती नोकरी मिळाली, ही खूप मोठी गोष्ट आहे. सॉलिसिटर गुलाबराव शेळके साहेबांसाठी हे वाक्य लागू होतं. हे वाक्य असं आहे की एक दाणा गाडला की हजारो दाणे जन्माला येतात. म्हणजे एका माणसाचा संघर्ष हजारो लोकांचं भवितव्य उज्ज्वल करू शकतो, परंतु ती दानत, ती ताकद त्या माणसात, त्या व्यक्तिमत्वात असायला हवी बरं का. आणि ती दानत आणि ती ताकद ॲडव्होकेट गुलाबराव शेळके साहेबांमध्ये होती. त्यांनी स्वतःला गाडून घेतलं, उभं आयुष्य त्यांनी समाजकार्यासाठी झोकून दिलं आणि महानगर नावाचा एक वटवृक्ष की आज त्याला हजारो लाखो फांद्या फुटलेल्या आहेत. जनसामान्यांचा आधार म्हणून महानगरकडे पाहिलं जातं. आणि ही महानगर बँक जर अशीच तेवत ठेवायची असेल, तिचं अस्तित्व, तिचा स्वाभिमान जर तुम्हाला असाच पाहायचा असेल तर येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला महानगरच्या असणाऱ्या अध्यक्षा सॉलिसिटर गुलाबराव शेळके साहेब यांच्या धर्मपत्नी आणि उदयदादा शेळके पाटील यांच्या मातोश्री सुमनताई शेळके पाटील यांच्या पॅनलला प्रचंड बहुमताने विजयी करावा लागेल. कारण पारनेरच्या अस्मितेचा मानबिंदू म्हणजे महानगर बँक. आणि जर या महानगर बँकेमध्ये सुमनताईंचा पॅनल जर पडला तर बाहेरच्या महाराष्ट्रातल्या अनेक दिग्गज राजकीय नेत्यांच्या एंट्री निश्चितपणे होणार आणि महानगर बँक एक दिवस बुडणार, यात तीळ मात्र शंका नाही. मी या व्हिडिओच्या माध्यमातून कोणावरती टीका करणं हा माझा बिलकुलही हेतू नाही आहे. ज्या पद्धतीनं गुलाबराव शेळके साहेबांनंतर महानगरची संपूर्ण सूत्र, महानगरसारख्या बँकेची पूर्ण जबाबदारी आणि महानगर बँकेचं अध्यक्षपद सॉलिसिटर गुलाबराव शेळके साहेबांच्या निधनानंतर, उदयदादा शेळके पाटील यांच्या निधनानंतर उदयदादांच्या मातोश्री सुमनताई शेळके पाटील यांच्या खांद्यावरती महानगर बँकेची पूर्ण जबाबदारी आली, त्या महानगरचे अध्यक्ष झाल्या. आणि अगदी त्यांच्यानंतर निश्चितपणे गीतांजली ताई किंवा गुलाबराव शेळके साहेब यांच्या कन्या असतील, या दोघींपैकी एक जण अध्यक्ष झालं असतं. समंजसपणाची भूमिका घेऊन कुठलीही गोष्ट पूर्णत्वात जाते. हे कुटुंब फक्त शेळके कुटुंबापुरतं मर्यादित नाहीये. यांच्या कुटुंबातले सदस्य आज हजारात नाहीत तर लाखात आहेत आणि उद्या तेच कुटुंब करोडोंचं बनणार आहे. त्याच्यामुळे महानगर बँकेचं जर साम्राज्य, तिचं अस्तित्व आणि सावली देणारा महानगर नावाचा वटवृक्ष जर टिकून ठेवायचा असेल तर सुमनताई शेळके पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणं इथल्या अहिल्यानगरवासियांना माझं तेच सांगणं आहे. पुन्हा एकदा मी या व्हिडिओच्या माध्यमातून तेच सांगतो की सुमनताईंच्या पाठीमागे निश्चितपणे उभे राहा. आणि जर तुम्हाला आदरांजली दादांना आणि मोठ्या साहेबांना जर व्हायची असेल तर सुमनताईंच्या विजयाचा गुलाल हीच त्या दोघांना आदरांजली असेल. या ठिकाणी थांबतो. जय महाराष्ट्र.